नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chawadi news. कोण होणार पुरंदरचा आमदार या सदराच्या माध्यमातून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ 202 या मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. आता मी आहे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील हवेली तालुक्यातील वडकी या गावामध्ये. वडकीकरांचा कौल काय आहे, वडकीकरांच्या मनात काय आहे, कोण हवं आहे त्यांना त्यांचा भावी आमदार, हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया प्रतिक्रिया वडकी गावातील सर्वसामान्य मतदारांच्या. जे विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातंय. काय वाटतं, कोण होईल आमदार?
sanjay_jagtap.
sanjay_jagtap का विजय शिवतारे का?
sanjay_jagtap. काम आमच्याकडे जास्त आहे.
केलीत कामं?
हो, काम केले.
आता विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केली.
टाईमच्या माध्यमातून तळ्यातला माती काढली, परत आमच्या मस्तानी तलाव, परत हे रिंग हे रोड आमचा केला, वडकी गाव ते वडकी नाल्यापर्यंत.
कोणत्या तळ्यातले? मस्तानी तळ्यात.
आणि काही मंडळांना जिमची साहित्य दिले सरांनी. परत पूर्वी देवाची इथे त्यांनी स्वखर्चाने रोड टाकले, तो खर्चाने गोरगरिबांना पैसे दिले, भरपूर कामं केले, चांगल्या पद्धतीने काम केलं सर.
मोरे ये बाळा, तुझ्या गाड्या वाळताना काय हे होईल.
तसं विजय बापूंचंही चांगले काम आहे, त्यांनी केले भरपूर काम आमच्या गावात.
कसा कौल कसा राहील वडकीकरांचा?
75% sanjay_jagtapांना.
75% संजय. धन्यवाद.
धन्यवाद.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमदार sanjay_jagtapच.
का बरं sanjay_jagtap का विजय शिवतारे का?
तो एवढा मनमिळावा माणूस आहे की गोरगरिबाच्या सर्वसाधारण तळागाळातल्या माणसांच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्या काही इच्छा असतील तो पूर्ण करणारा माणूस, जो काही कुठं अडकलेला असेल सुखदुःखात सुद्धा सामील होणारा माणूस. असा नाही की तो कोणाकडे जाणार नाही, की ज्याला कळलं तर तो माणूस त्या क्षेत्रामध्ये उतरल्याशिवाय राहतच नाही. आमच्या वडकी गावामध्ये एवढा त्यांनी उच्चांक खरोखर फार मोठा विकास केला.
तुम्ही म्हणता विकास केलाय, विरोधक म्हणतात वडकी गावामध्ये आमदारांनी 5 वर्षाच्या कालावधी एकही काम नाही केलेलं. नेमकी काय वास्तव परिस्थिती हो?
हा विरोधकांचा ह्यो विषयच असतो. मी तुमच्यावर काहीतरी आरोप केल्याशिवाय दुसरा माणूस माझ्याकडे पाहणार कसा? हे आरोप एकमेकावर करणारच ना कोणी. पण खरोखर त्यांनी आतापर्यंत देवाधर्मात सुद्धा जे काही तळागाळात गुंतलेले यांना सुद्धा मदत करून, आता मला सांगा की जर यांनी ते आता बोलू नाही, पण अष्टविनायकमध्ये तळागाळातला माणूस न कुठंतरी ट्रिप करणारा बालाजीसारख्या याला एवढा मोठा खर्च करून त्यांनी फार मोठ्या ट्रिपा केल्या. या आता हे देवस्थान आहे, हे ह्या शेड आहे ना, हा बांधलेला मंडप, ह्याला सुद्धा त्यांचं फार मोठं सहकार्य आहे. महादेवाच्या मंदिराचं काम चाललंय, त्याला सुद्धा फार मोठं सहकार्य आहे. तर आता मस्तानी तलावामध्ये पाणी येतंय, म्हणजे काम चालूच आहे, फार मोठं सहकार्य आहे. आणि प्रत्येक वेळेस कुठल्याही याला कमीत कमी वर्षातून 4 वेळा वडकी गावामध्ये येणारा माणूस आहे sanjay_jagtap, फार मोठा माणूस, चांगला आहे.
सध्या बघितलं तर PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे पैसे येतात, काय वाटतं मतदानावरती परिणाम होईल त्याचा?
हो हो. अहो त्या तळागाळातल्या बाईला सुद्धा, म्हणजे ज्या बहिणीला किंवा ज्या शेतकऱ्याला हे कळतंय की सगळी तिजोरीत खडाट केला, आज सरकारी कामगारांना पगार द्यायला यांच्याकडे पैसे राहिले नाही आणि आज तेलाचा डबा कुठल्या स्टेपला गेला?
काय रेट आहे त्याला आता?
2400 रुपये,
आज तर कमीत कमी मला वाटतं 2500 रुपयाच्या पुढून
2500 रुपये,
आधी किती होता?
तेलाचा डबा. आधी किती 1500-1700 रुपयापर्यंत होता, आज तर 2500-2600 रुपयावरती गेला. आमच्यासारख्या शेतकऱ्याचं पाण्याची बाटली तुम्ही आहे ना आत्ता, माफ करा म्हणजे बोलतोय, पाण्याची बाटली आहे ना, पाण्याची बाटली तुम्ही 20 रुपयाची घेऊन पिताय.
20 रुपये झाले.
आणि शेतकऱ्याचं दूध आहे ना, तो दिवसभर त्याच्यापाशी एवढं मोठं कष्ट करतोय की त्या गायला त्या म्हशीला काय करावं लागतं त्याचंच त्याला माहिती. शेळी जाते जेवणाशी, खाणारा म्हणतो वातर, पण त्या दुधाची काय किंमत आहे त्या खाणारा कळत नाही. तो म्हणतो हे ते काय गायचं दूध आहे.
म्हशीचे
त्याला आज जर विचार केला ना तर सरकी ती गोळी पेंड 2000 रुपयाच्या पुढे रेट येते आणि दुधाला बाजारभाव किती 20, 27, 28.
2500 रुपये, 28.
काय करणार शेतकरी?
आम्ही घुसळतो वरली खातो.
आणि त्या PM किसानचे पैसे कुठं त्या लाडक्या बहिणीचे पैसे देण्यापेक्षा मी स्वतः असा म्हणतो की शेतकऱ्याला काहीतरी मदत चांगली होईल ना, एवढंच काम करा. काय ते पैसे घेऊन तुम्ही महागाई जर वाढवली ना, आज GST, मी साधं पेट्रोल टाकाय गेलो तरी GST आहे, साधं मला तंबाखूची पुडी घ्यायचं म्हणलं तरी GST आहे. आणि आमचेच पैसे घेऊन देवीचं घेऊन देवीलाच वळताय, आणखीन काय करताय तुम्ही?
आता एक तिसरा पर्याय एक आहे ह्या दोघांव्यतिरिक्त, माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे.
बोला. हो,
मला काय म्हणायचं, ह्या उमेदवारी अर्ज दाखल करण्या अगोदर वडकीमध्ये ते कधी आले होते का, किंवा त्यांनी एखादं सामाजिक काम या गावामध्ये केलेलं
जा तिथं चहा प्यायला बोलावलं, चहा पिऊन या तोवर इकडं. गाडी इकडे आहे. चहा प्या, चहा प्यायला बोलावले.
बस पहिलं.
सांगता येईल का काही आहे, किंवा तुमच्या परिचयाचे आहेत का?
संभाजी झेंडे आमच्या शिवेच्या म्हणजे शिव आमची त्यांची एक नक्कीच आहे, पण कुणाच्या तरी दहाव्याला वगैरे कधीतरी ह्या गावामध्ये त्यांचं येणं झालं असेल, पण सामाजिक कार्य ज्यावेळेस असेल मोठा कार्यक्रम, अशा कार्यक्रमामध्ये किंवा एखादं काम आत्तापर्यंत झेंड्यांच्या हाताने तरी वडकी गावामध्ये झालेलं आहे.
मग आता ते अगोदर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे समर्थक मानले जात होते, निवडणुकीच्या एबी फॉर्म भरण्या अगोदर त्यांना एबी फॉर्म अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांनी घेतला आणि प्रवेश करून आता ते त्या बाजूला गेले. तर हा बदल एक मतदार म्हणून कसं स्वीकारेल का मतदार राजा? काय वाटतं तुम्हाला एक मतदार म्हणून?
अहो, यांनी सगळं काय केलंय की आता मला बाकीचं काय पुढचं बोलायचं नाही, त्याला राजकारण म्हणतात नाही का, मला पुढचं सांगता येणार नाही. पण हे पळून आज पळून यांनी पक्ष तोडला हो. आज चुलता पुतण्यामध्ये एवढी ताटातूट केली फक्त पैशाच्या जोरावरती, यांच्या भांडवली म्हणून यांनी काही बी केलं हो. त्यांचा पक्ष चोर, त्याचं चिन्ह चोर, काही बी केलं. आता यांनी ते तुम्ही म्हणताय लाडक्या बहिणीचे PM किसानचे पैसे निश्चित येत असतील, आली नाही म्हणायचं काही काम नाही, पण मूळ तिजोरीला फार मोठा दणका बसलेला आहे. आज आमच्यासारख्या गोरगरिबाला जर जायचं कुठं काय करायचं म्हटलं ना, तळागाळातल्या माणसाचं कामच नाही राहिलं हो. राहिलंच नाही.
बरं, कवडी वडकीकर कसं कौल देतील?
संभा जगतापशिवाय आमच्या इकडं कोण मतदानच करणार नाही. sanjay jagtap.
बरं, धन्यवाद. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार vijayshivatare यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं.
त्यापाशी जाऊन उभं राहा म्हणते.
काय वाटतं, कोण होईल आमदार?
नाही, लढत बिडत काय नाही. आणि तुम्ही सांगितलं की माजी आमदार ते विजय बापू शिवतारे हे माजी राज्यमंत्री आहेत आणि त्यांनी कामं करायची त्यावेळेस त्यांना अख्खा महाराष्ट्र फिरावा लागला. त्यांनी काय कामं इकडे केलेली नाहीत आणि जिथे जिथे जे कामं केली त्या गावामध्ये त्यांनी थोडासा मतभेद निर्माण केले, दोन दोन पार्ट्या निर्माण केल्या. परंतु sanjay_jagtapचा गेल्या 5 वर्षाचा आमचा अनुभव, तर आमच्या गावामध्ये जवळजवळ 45 काँक्रिटीकरणाचे रस्ते झालेले आहेत. आमच्या गावाची शिव ओलांडून, फाटक ओलांडून पलीकडे गेलं तर फुरसुंगी गाव आहे. आज ते नगरपालिकेमध्ये गाव गेले, परंतु त्या गावामधले खास खळगे रस्ते फार दुर्दशा आहे. परंतु sanjay_jagtapने त्या प्रमाणात खूप कामं केलेली आहेत आणि कामाचा डोंगर उभा केल्यामुळं तुम्हाला संपूर्ण कामं सांगायची बोलते, हे 45 रस्ते झालेत, हे झालेले मंडप तो पण त्यांचाच आहे. आणि खासदार फंड जे आपला नरेंद्र मोदींनी 15 ऑगस्ट 2019 सालामध्ये जे जलधन योजना काढली त्या माध्यमातून सुप्रिया सुळेंनी पाठपुरावा करून दोघांच्या मदतीने आपल्या जलधन योजना मंजूर झालेली आहे. केंद्र शासनाचे 17.5 कोटी आणि राज्य शासनाचे 17.5 कोटी असे 34-35 कोटी आपल्याला मंजूर आहे जलधन योजनेसाठी आणि ते काम आता सुरू आहे. ते कामाचं श्रेय सर्व जातं ते sanjay_jagtapांना जातं. त्यानंतर आमच्या गायकवाडवाडीवर जी शाळा आहे प्राथमिक शाळा, तिथं 2 वर्ग बांधून दिलेत आणि नाल्यावर जी प्राथमिक शाळा आहे तिथं आणखीन 2 वर्ग बांधून दिलेत. ज्या ज्या गरजा सार्वजनिक गरजा आहेत त्या गरजा आपण त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्या त्यांनी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि काही सोडवलेले आहेत.
सध्या आता बघितलं तर PM किसान योजनेचे पैसे येत होते, लाडक्या बहिणीचे पैसे येत होते. काय वाटतं या योजनांचा मतदानावरती कितपत परिणाम होणार?
शासनाच्या योजना येतात आणि त्याचा लाभ जनतेने घ्यायचा असतो, परंतु कोणीही असं बोलणार नाही की मला हे 1500 रुपये लाडकी बहीण म्हणून मिळाले किंवा PM किसानचे 2-2 हजार 4 ते 4 हजार मिळतात, परंतु ती योजना आहे, ती शासनाची योजना आहे आणि ती सर्वांसाठी खुली आहे आणि प्रत्येकाला लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारापर्यंत आपला काम करणाऱ्या माणसाला आपण मतदान करायचंच आहे.
कसा कौल राहील वडकीचा?
वडकीचा कौल एकतर्फी राहील.
कोणाच्या बाजूने राहील?
sanjay_jagtap.
धन्यवाद. सर्व मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातंय.
जे जे खरं आहे ते सांगायचे. तुम्ही पण चांगली मुलाखत दिली, चांगली मुलाखत दिली, जे आहे ते झालं
काय वाटतं कोण होईल आमदार?
जगताप आमदार.
सांगितलं.
जगताप होतील.
भरपूर त्यांच्या गावात रस्त्याची कामं 50 लाख कोटीपर्यंत केली
बर,
भक्ती मार्गातलं
सिमेंटची कामं वगैरे त्यांनी तळ्यात पाणी, सगळी कामं त्यांची,
गावातील अंतर्गत रस्त्यांचे
नाही नाही,
तळ्यात पाणी सोडलं.
विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केलेली.
आम्ही सांगतो ना कामं केलेत पण
बर,
भक्ती मार्गामध्ये
काय झालेलीच आहेत.
कामं झालीत.
आमच्या इकडे आता तिकडे फार वस्तीला रस्ते केले.
कोणती कोणती वस्ती आहे तुमची?
पांडवनगर
पांडवनगर. रस्ता कसा आहे गावाला, गावाला वस्तीला जायला?
सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, सिमेंट कॉन्क्रीट असाच त्यांचे फंडातूनच झालेले रस्ते.
सिमेंट. बर.
त्यामुळे त्यांनी कामं केलेत म्हणलं आम्ही सगळे मतदानच त्यांना करणार आहे ना, बाकी कुणी कोणाला करणार, पण आम्ही तर करणार आहेत ना, त्यालाच मतदान करणार आहे.
<laughs> जो काम ज्याने काम केलं त्याला मतदान. PM किसानचे पैसे येतात, त्यानंतर लाडक्या बहिणीचे पैसे येतात, योजना आली, काय वाटतं मतदानावर कितपत परिणाम होईल?
लाडक्या बहिणीचं काय काय करतील त्यांना मतदान, काय नाही बी करणार. जे सुशिक्षित ते करणार मी ना.
बर,
1500 रुपयातून त्यांनी डब्याला वाढवले 2200 रुपये तेलाच्या डब्याला.
कोणत्या डब्याला काय? होय, आधी किती होता,
आधी 1500 1700ला होता, आता 2200 रुपयाला झाला.
आता किती झालं? बर,
हे पैसे काढून घेतले की त्यांनी काय हा?
<laughs> मतदानावर काय परिणाम होईल का काय
हो म्हणा, आम्ही तेच जगतापलाच मतदान आहे, बाकीचं काय आमचं जगतापलाच
तुम्ही बाकी मत जगतापांना देणार. धन्यवाद. विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वारं वाहत आहे, प्रचार जोरात चाललाय.
तो आमच्या सारखं सगळं सांगत जातो ते.
विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं कोण होईल आमदार?
म्हणजे जगतापच आमदार होईल का? तर जे काय मनुष्य येतो जातो आणि त्याची जी वहिवटी आहे त्या वहिवटीप्रमाणे जनता चालणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त काय चालणार आहे? आता कधीतरी यायचे कधीतरी बघायचे. तसं sanjay_jagtapचं म्हणजे आमच्या गावात मोठं हे आहे, म्हणजे सिंहाचा वाटा म्हणावा लागेल. कामं चांगली केलेली आहेत, सगळ्या ह्याला हे करतोय असे यांनी sanjay_jagtapच निवडून येतील.
तुम्ही आता म्हटलात की कधीतरी येत आहेत किंवा नेहमी विद्यमान आमदार येत आहेत.
हां हां
एक ह्या दोघांव्यतिरिक्त अजून एक तिसरा पर्याय त्यांची सुद्धा नाव समोर येत आहे, माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे. या अगोदर म्हणजे निवडणुकीचे उमेदवार म्हणून ते नाव नोंदवण्या अगोदर किंवा अर्ज दाखल करण्या अगोदर वडकीमध्ये ते आले होते का, किंवा वडकी गावामध्ये त्यांनी केलेलं एखादं सामाजिक काम आहे का?
हां नाही, आतापर्यंत नाहीच, आतापर्यंत बिलकुल नाही.
अजिबात नाही.
म्हणजे इथून मोर्च काय सांगतो तुम्हाला, आजपर्यंत नाही म्हणजे त्यांचं आले बी नाही.
आजपर्यंत आलेच नाही.
म्हणजे आता हे इलेक्शनच्या पिरियडला येतात आता म्हणजे आता कधी आले नाहीत म्हणजे कुणी लहान पोरगं सांगा ना आमच्या इथे कधी आलेले नाही.
बर, या अगोदर कधी आले नाही? बर.
तसे sanjay_jagtap जे कसं आहे की आमच्या इथे गणपतीचे चतुर्थीला जेवण वगैरे असतात आमच्या पांडवनगरला. sanjay_jagtap 2-3 वेळा त्या कार्यक्रमात बी येऊन पंक्तीत जेवून बी गेलेला आहे. म्हणजे असा त्याचा वावर आहे sanjay_jagtap.
5 वर्षाच्या काळात विद्यमान आमदार sanjay_jagtapांनी कामं केलीत का वडकीमध्ये? विरोधक म्हणतात काहीच कामं नाही झालेली.
नाही नाही केले.
केली कामं केली की आता ही मोठी स्कीम, अहो ते तुम्हाला सांगतो, आता तळ्यामध्ये पाण्याची स्कीम आहे, तिथे सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून त्यांनी आज
ह्या समोरच्या शेडला सुद्धा पैसे त्यांनी दिले.
कोणतं तळ?
मस्तानी तलावात पाणी सोडणारे 35 कोटीची स्कीम आहे ती, त्यांनी ते हे करून हे केले फार म्हणजे अगदी मंजूर करून आणून ते सुरुवात बी
कामच चाललं.
हो आप्पा इकडे या तुम्ही.
झाली, कामाला बी सुरुवात चाललेली आहे त्या, असं
हम्म.
हा इथं थांबा, थांबा, तुमचा फोटो काढून
त्यांनी केलेले आहे संजय.
कसा कौल राहील वडकीकरांचा?
पुढे लावायचा आहे.
वडकीकर बहुतेक कौल sanjay_jagtap जास्त करून राहणार आहे. संभाजी झेंडे हे आता नवीन आता ते पाहुणच आहेत आमचे बी, पण आता हे कधीतरी उभं राहिले, अजून काय ओळखीत तोंड नव्हतं दाखवलं, पण आता ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये येतात जातात, काय ते पाहुणे आहेत ते संभाजी झेंडे म्हणजे आमचे, काय म्हणायचं तुम्हाला.
बर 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 धन्यवाद धन्यवाद.
हो मालक, ह्यांची एक मुलाखत
जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये लढत होईल असं मानलं जातं.
यापूर्वी विजय बापू शिवतारे 10 वर्षे आमदार होता, राज्यमंत्री होता. त्या पद्धतीने त्यांनी समजा काही कामं केली असतील आमदार असताना. पण महत्त्वाचा मुद्दा सांगायचं म्हणलं तर महाविकास आघाडी, आणि महाविकास आघाडी ही म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, परत काँग्रेस, राहुल गांधी, सोनिया गांधी असा हा मिळून एक पक्ष आहे. आणि ही जिद्दीची लढाई महत्त्वाचा मुद्दा, कारण घड्याळ चोरलं, धनुष्यबाण चोरला, बरोबर की नाही? मग ह्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये सर्व म्हणजे जिद्दीने लढणार आहेत. त्यामुळं
जा की तिथे.
यावेळेस पुरंदरमध्ये तिरंगी लढत आहे, संभाजी झेंडे, विजयबापू शिवतारे आणि sanjay_jagtap.
पुरंदरमध्ये काय होईल? बर.
पण आमच्या गावामधून, आमच्या गावापुरतं बोलतो किंवा जे मतदारसंघ आहे हवेली पुरंदर, यामध्ये तरी सध्या sanjay_jagtapची जास्तीत जास्त म्हणजे लीड आहे आणि निवडून निश्चित येते.
या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये वडकी गावामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtapांनी काही विकास कामं केली का?
किती भरपूर
विरोधकांकडून टीका केली जाते, कामं केली नाहीत. आमदारांकडून सांगितलं जातं कामं केलेली आहेत. नेमकी वास्तव परिस्थिती काय गावात?
महत्त्वाचा मुद्दा, sanjay_jagtapनी खऱ्या अर्थाने कामं केलेली आहेत, जवळजवळ चांगली.
आणि चांगली.
आणि याच ठिकाणी 34 कोटी 34 कोटीचं पाणी तळ आहे ना, तळ मस्तानी तलाव, याच ठिकाणी मस्तानी तलावामध्ये त्यांनी नियोजन केलेले. सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं याच ठिकाणी पाण्याची स्कीम होणार आहे. आणि अशी एकूण जवळजवळ sanjay_jagtap यांनी 50 कोटीपर्यंत या वडकी गावात कामं केलेली आहेत.
कसं वडकीकरांचा कौल कसा राहील यावेळी?
यावेळेस sanjay_jagtap.
Sanjay Jagtap. धन्यवाद. वाटतं तुम्हाला कोण होईल आमदार, sanjay_jagtap की विजय शिवतारे? तुमचं मत सांगा, काय वाटतं तुम्हाला?
सांगायचं पर
सांगायचं नाही की त्याला काय हरकत आहे?
त्याला काय
sanjay_jagtap होतील का बरं? sanjay_jagtap का होतील का वाटतं तुम्हाला?
काय
केलीत वडकीत कामं केलीत sanjay_jagtap. विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
मी तुम्हाला सांगू का, आमच्या भागात तरी ज्यांनी काम केलं त्याचंच माणूस नाव घेणार. आत्तापतोर माझं 69 वय झालं, पण sanjay_jagtap साहेबांनी किंवा सुप्रिया सुळे ताईंनी जे काम केलं, आमचं गाव तर जास्त मत तिकडंच जाणार आहे.
बर,
मग आता हे सगळेच आमचेच पाहुणे आहेत, भले कुणी असो, पण ते जो माणूस काम करेल माणूस त्यांच्याकडे जास्त वळणार, बरोबर आहे का नाही?
कसं झुकतं माप कसं राहील यावेळेला?
त्यावेळेस झुकतं माप माझ्या मते तरी sanjay_jagtap number लागलं येतीलच, येतीलच.
नंबर 1ला येईल. हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार sanjay_jagtap, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जाते. काय वाटतं, कोण होईल आमदार?
लढत आता एकतर्फीच होईल बरं का. ते फक्त सांगायला सांगतात की लढत होईल, पण लढत ही जगतापांच्या बाजूनेच होईल. कारण कसं होतंय, हे जे विजय शिवतारे वगैरे ते बोलते पोपट आहेत फक्त, ते अनेक कामं फक्त बोलतात ते, पण करून दाखवत नाही.